क्रीडा रसिक प्रेक्षक बंधू आणि भगिनी, मी नितीन सावंत यांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी हा लाल मातीतला आपला खेळ हुतुतू या नावानं सुरू झालेला आणि मग राष्ट्रभर कबड्डी या नावानं नावारूपाला आलेला आणि आता तर आशियाई स्तरावरती कबड्डी या नावानं नावारूपाला आलेला आणि कदाचित पुढल्या ऑलिम्पिकमध्ये प्रवेश करेल असा हा कबड्डीचा खेळ. त्या स्पर्धा अतिशय भव्य दिव्य अशा प्रमाणामध्ये नितीन सावंत यांनी या ठिकाणी आणि त्यांच्या सहकार्याने आयोजित केलेल्या आहेत. एक काळ होता क्रिकेटशिवाय दुसरा खेळ कोणाला माहीत नव्हता आणि प्रचंड ग्लॅमर क्रिकेटला होता आणि मग त्यामुळे हा खेळ थोडासा उपेक्षित होता. सुदैवानं आता काळ बदललेला आहे आणि त्या बदलत्या काळामुळे जशी क्रिकेटची प्रीमियर लीग होते, इंडियन प्रीमियर लीग होते, तशी आता कबड्डीची प्रीमियर लीग व्हायला लागली आहे आणि आता या के पी एल मुळे या खेळाला सुद्धा ग्लॅमर आलेला आहे. आणि मग केवळ ग्लॅमरच आले अशातला भाग नाही, तर जसं क्रिकेट हा एक करिअर करणारा सुद्धा खेळ आहे, करिअरला संधी देणारा खेळ आहे, तसं आता कबड्डी सुद्धा करिअरला संधी देणारा खेळ ठरतोय. किंबहुना माझी आजच्या या स्पर्धेच्या निमित्तानं मागणी आहे राज्यकर्त्यांकडे, अर्थात ते किती काळ राहतील मला माहीत नाही, नंतर ती मलाच अंमलात आणावी लागेल, पण राज्यकर्ते कुणीही असो, या राज्यकर्त्यांनी या खेळाकडे त्या दृष्टीनं पाहण्याची आवश्यकता आहे, त्याला प्रोत्साहन देण्याची आवश्यकता आहे. आणि त्यामुळे एक अतिशय चांगले खेळाडू आता हळूहळू निर्माण होत आहेत. पण एक खंत माझ्या मनाला नेहमी असते, ती मी जवळजवळ प्रत्येक या स्पर्धेच्या ठिकाणी बोलून दाखवतो. ती खंत सुद्धा या ठिकाणी व्यक्त एवढ्यासाठी करणार आहे की हा आपला लाल मातीचा खेळ आहे, आपला खेळ आहे आणि रायगड ही खरं म्हणजे कबड्डीचं माहेरघर आहे. आपल्या या जिल्ह्यामध्ये गावागावामध्ये वाड्या वस्त्यांवरती हा खेळ खेळला जातो आणि महाराष्ट्रात सुद्धा कबड्डीला अनन्यसाधारण महत्व आहे.
जेव्हा पहिला एशिया कप झाला त्या पहिल्या एशिया कप मध्ये आपण गोल्ड कप गोल्ड मेडल आपण मिळवलं होतं ना, आणि ते जे गोल्ड मेडल आपण मिळवलं होतं पहिल्या एशिया कप मध्ये, त्यावेळेला त्या भारतीय संघाचा कर्णधार होता अशोक शिंदे. जर आपल्याला आठवत नसेल तर मी आठवण करून देतो. अशोक शिंदे हा माझ्या रत्नागिरीचा म्हणून आठवण करून देत नाही, पण एक मराठी कबड्डीपटू हा भारतीय संघाचा कप्तान होता आणि त्या अशोक शिंदेच्या नेतृत्वाखाली आपण पहिला तो एशिया कप जिंकला. आणि मग त्यानंतर काय पुन्हा मला वाटत नाही आपल्याला एशिया कप जिंकण्याची संधी मिळाली. अर्थात ती तर खंत आहेच, पण त्याच्या पलीकडची खंत आहे, कारण त्या संघात किमान दोन तीन चार मराठी खेळाडू होते. आता आपल्या भारतीय संघात सुद्धा आपल्याला मराठी खेळाडू दिसत नाहीत. आणि म्हणून ही माझी खंत आहे की ज्या मातीनं हा खेळ जन्माला घातला त्या मातीतले खेळाडू भारतीय संघात दिसून नाहीत. आणि मग ही केवळ खंत व्यक्त करण्याकरता मी नाही आलोय, मी ही खंत व्यक्त करत असताना या मैदानात या स्पर्धेत जे खेळाडू खेळणार आहेत त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करण्याकरता सुद्धा आलोय. आणि माझी ही अपेक्षा आहे की ज्या तऱ्हेनं नितीन सावंतनं ही स्पर्धा भव्य दिव्य अशा प्रकारची स्पर्धा इथे आयोजित करून आपल्याला प्रोत्साहन दिलंय, त्या नितीन सावंतांना सुद्धा जर आपल्याला त्यांचा मान सन्मान राखायचा असेल तर या स्पर्धेतून सुद्धा एखादा मराठी खेळाडू हा भारतीय संघात गेलाच पाहिजे, जायला पाहिजे. आपण आता मागे पडतो. आता आपल्या पुढं आंध्र चाललंय, कर्नाटक चाललंय, हरियाणा चाललंय, पंजाब चाललंय. कदाचित ते बलवान असतील, तगडे असतील आणि त्यामुळे असेल, पण हा खेळ आपला आहे. आणि म्हणून माझी खेळाडूंना विनंती आहे की आता हा खेळ ज्याला खऱ्या अर्थानं ग्लॅमर प्राप्त झालेला आहे, या खेळाला आता खऱ्या अर्थानं हा खेळ करिअरची संधी देऊ शकतोय, इतका दर्जा, इतका स्टेटस या खेळाला मिळालाय, तेव्हा त्या खेळामध्ये आपली खेळ, आपला आपलं कौशल्य हे मराठी खेळाडूंनी दाखवणं अत्यंत आवश्यक आहे. आणि पुन्हा एकदा या भारतीय संघामध्ये आपल्या खेळाडूंना संधी मिळालीच पाहिजे, किंबहुना मराठी खेळाडू भारतीय संघाचं कप्तानपद केलं पाहिजे. इतक्या उत्तम दर्जाचा खेळ हा होणं अत्यंत आवश्यक आहे. मी राज्य असोसिएशनला असेल किंवा जिल्हा असोसिएशन असेल, कारण योगायोगानं राजकीय सार्वजनिक जीवनात असल्यामुळे दरवर्षी कुठल्या ना कुठल्या तरी स्पर्धेच्या उद्घाटनाला, बक्षीस समारंभाला किंवा भेट द्यायला जाण्याची संधी मिळते आणि त्यामुळे राज्य असोसिएशनचे सगळेच पदाधिकारी परिचित आहेत, जिल्हा असोसिएशनचे देखील सगळे परिचित आहेत. आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी ही विनंती, ही सूचना मी करत असतो. खेळाचं स्वरूप बदललेलं आहे, खेळ आकर्षक झालेला आहे, खेळ आक्रमक झालेला आहे. कालपर्यंत हा खेळ बचावात्मक होता, आता तो बचावात्मक राहिलेला नाहीये. आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं खेळाडूंना आपली कला, कौशल्य, कसब दाखवण्याची ही संधी आहे. मी अधिक वेळ इथे घेणार नाही, राजकीय कुठलं भाषण करणार नाहीये. पण इथं जशी एखाद्या उत्तम खेळाडूची पकड झाली की आपण त्याला दाद देतो, तशी एक जबरदस्त पकड नितीन सावंत सुद्धा या दोन हजार चोवीस मध्ये करणार आहे. करायची ना, शंभर टक्के करणार आहे. पण हे व्यासपीठ त्याच्याकरता नाहीये आणि म्हणून राजकीय भाष्य कुठलं इथं करत नाही. मी नितीनला शुभेच्छा देतो, त्याला धन्यवाद देतो. त्याने झपाटा लावलाय. मध्यंतरी जवळजवळ किती पंधरा हजार का वीस हजार महिला खेळ मांडी आला. आता एक खेळ मांडून झाला, नंतर दुसरा खेळ आला बैलगाडा शर्यत, आणि आता हा तिसरा खेळ आहे कबड्डी. म्हणजे खेळ मांडी याला अजूनही थांबलेला नाही, खेळ अजून सुरूच आहे. हा खेळ असाच दोन हजार चोवीसच्या विधानसभेपर्यंत सुरू राहणार आहे. आणि म्हणून नितीनला धन्यवाद देतो, त्याला शुभेच्छा देतो. या स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या सगळ्याच खेळाडूंना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. आणि इन ऍडव्हान्स, कारण ही स्पर्धा उद्या संपणार आहे, जो कोणी अंतिम विजेता संघ होणार आहे त्याला सुद्धा या ठिकाणी विजयाच्या शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.